Kala Darpan News.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख व जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी वारणा नदीकाठच्या निलेवाडी, जुने पारगाव, खोची व भेंडवडे या गावांना भेटी देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली व तसेच स्थलांतरित नागरिकांच्या भेटी घेऊन अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्या. तसेच जनावरांच्याही छावणीस भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. यावेळी नागरिकांनी कायमस्वरूपी निवाऱ्याचा तोडगा काढावा अशी विनंती केली. यावेळी बापूंनी सर्व पूरबाधितांना कायमस्वरूपी पूर ओसरल्यानंतर निवाऱ्याबाबत शासन दरबारीपर्यंत करण्याचे अभिवचन दिले आहे. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी पंचायत समिती सदस्य वसंत गुरव आबा, वारणा दूध संचालक दीपक पाटील, युवा नेते इंद्रजित पाटील, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष विश्वास उर्फ आप्पा माने, जयसिंगपूरच्या नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, ग्रामपंचायत सदस्य सुहास देसाई, उदय माने, सुनील पाटील, BY Kamble, engineer Dinesh Sangar, Gaurav Toraskar, Sunil Patil, Ashok Patil, Vicky Kurne, Dadaso Patil यांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.